जिल्ह्याचा खासदार आला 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 रेल दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आई बागेवान म्हणून लेख वान आई बागेवान म्हणून लेख वान गोर गरीबाची या ने त्या जाण गोर गरीबाची या त्याला ग जाण आला पोटा मली झालं मला पोटा मली जाचा ग अरे आला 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 रे भाऊ माझा आला पार नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आसा भाऊ गुणी आला नाही आला आला रे नीले दादा आला नगर जिल्ह्याचा खादर आला लान थोरांची आला लई बाई बोडी हाका मारताना तिथं टाकी तो गवडी हाका मारताना तिथं मारी तो गवडी गावा गावा मंदी पारनेर तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यात चुक तो ही राग बाई हिरा आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आया न जाऊ नव मोठा देवीला निले दादासाठी नवस करू आईला निले दादा साठी नवस करू आईला असा भाऊ माझा लई लई बुनी जे तर सगळ्यांच्या बरे लाई म्हणी गबाई म्हणी आला आला रे निलेश बादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आई मोठा देवीचा उदय उदे, उदे।